आज आपण पाहणार आहोत की अगदी झटपट तुम्ही ही pohyanchi chacli कशी करू शकता. तर इथे तुम्हाला पोहे रात्रभर भिजत ठेवण्याची गरज नाही किंवा तुम्हाला गॅसवरती हे पीठ शिजवायची गरज नाही. तर अगदी झटपट कोणीही करू शकेल एवढी सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. तर उन्हाळी valvan रेसिपीमधली ही एक एकदम छान आणि सोपी recipe आहे आणि कोणीही ट्राय करू शकतं एवढी सोपी आहे. तर चला वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे पोहे घेतले आहेत, जे आपण कांदे पोहे बनवण्यासाठी घरामध्ये रेग्युलर पोहे यूज करतो ते घेतलेले आहेत. आता पोह्यांमध्ये दोन प्रकार असतात, एकदम पातळ पण असतात, हे थोडेसे मीडियम आहेत म्हणजे जास्त पातळ नाही, थोडेसे जाडसरच आहेत. तर इथे कोणतेही पोहे तुम्ही यूज करू शकता, असं काही नाही तुम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे. जे कोणते घरामध्ये आहेत ते एक वाटी पोहे मी घेतलेले आहेत. छान ह्याला साफ करून घ्यायचं चाळून, यामध्ये काही कचरा असेल तर तो पण निवडून बघायचं. आणि हे पोहे तुम्हाला आता धुवून घ्यायचे आहेत. नळाखाली 2 ते 3 वेळा याचं जोपर्यंत काळं पाणी यामधून निघतंय तोपर्यंत हे तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत. बघा आता हे थोडेसे जाडसर पोहे असल्यामुळे हे पटकन म्हणजे असं भिजत नाहीत, त्याला भिजण्यासाठी थोडासा वेळ जातो. म्हणजे लगेचच पातळ पोहे असले तर कसं एकदा धुतलं तर तुम्ही दुसऱ्यांदा पाणी टाकलं तर ते लगेच भिजले जातात, पण हे पोहे अजिबात भिजत नाहीत. 2 ते 3 वेळा मी याला व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि यातलं पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. तर आता एक valvan रेसिपीमध्ये भरपूर अशा recipe आहेत जे आपण पोह्यांपासून साबुदाण्यापासून बनवत असतो. तर पोह्यांचे आपण पापडसुद्धा करतो. तर आज आपण एकदम झटपट होणारी chakali पाहणार आहोत. तर आता हे असं पोहे तुम्हाला चाळणीमध्ये पसरून घ्यायचे आहेत. तर पुरणाची जी चाळण असते त्यामध्ये घ्या किंवा आहे असं तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि यावरून थोडंसं पाणी टाकायचं. सुती कापड मी टाकून घेतलेलं आहे, ते थोडंसं ओलसर राहावं आणि वरतून पोहे तुमचे सुकू नये म्हणून. तर आता 10 मिनटं मी हे असं ठेवून दिलं होतं. तर 10 मिनिटामध्ये पोहे बघा छान भिजलेले आहे. त्याचं हाताने तुम्ही असं दाबून बघितलं तर मस्त असं याचा गोळा तयार होतोय. तर हे पोहे आपल्याला मळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही यामध्येच अजून थोडंसं पाणी टाकून हे मळून घेऊ शकता किंवा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. तर बघा असंच मळायला गेलं तरीसुद्धा हे याचा गोळा तयार होतोय. तर हे एका परातीत काढून घ्यायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित मळता येतं. यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता तुमच्याकडे पापड खार असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे नव्हता, पण पापड खार टाकल्यामुळे काय होतं की जे कोणते तुम्ही वाळवणीचे पदार्थ करता ते छान फुलण्यासाठी मदत होते. किंवा पापड खार नसेल तर बेकिंग सोडासुद्धा यूज करू शकता, त्याने सुद्धा पदार्थ आपले छान फुलण्यास मदत होते. तर बघा असं तुम्हाला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये तुम्ही पांढरे तीळ टाकू शकता, जिरे टाकू शकता. मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये, तिखट होती मिरची म्हणून 4 ते 5 घेतले असतील अंदाजे, तर तेवढ्या अगोदर बारीक केलेल्या होत्या आणि त्यामध्येच हे पोहे आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाणी टाकून पण थोडंसं याला मळून घेऊ शकता, पण त्याला थोडासा वेळ जातो म्हणून अगदी 2 मिनिटात हे आपलं मिक्सरमध्ये काम होऊन जातं. व्यवस्थित असं ह्याला फिरवून घ्यायचं आणि सगळं मग हे एकजीव होतं, नंतर मळायला आपल्याला एकदम सोपं जातं. तर आता मीठ मिरची फक्त मी यामध्ये यूज केलेली आहे. तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही पांढरे तीळ किंवा जिरेसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर हे असं बघा व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला पाण्याचा हात घ्यायचा आहे, तर पाणी टाकून तुम्ही मळू शकता. आणि यामध्ये आपल्याला तेलाचा यूज कुठेच करायचा नाही, कारण काय होतं की वाळवणाचे पदार्थ आपण वर्षभर साठवून ठेवत असतो, तेलामुळे नंतर त्याला वास लागण्याची शक्यता असते किंवा येतो. तेलाचा यूज आपण केला तर मग अजून थोडे दिवस झाले की मग त्याचा वास यायला चालू होतो तेलामुळे, त्यामुळे पाण्याचाच यूज करायचा आणि व्यवस्थित असं पाणी लावून ह्याला मळून घ्यायचं. आता तुम्हाला किती बॅटर तुम्ही शेवग्यामधून काढू शकता, घट्टसर किंवा लूज, याचा अंदाज घेऊन तुम्हाला हे छान असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि जे राहिलेले पीठ आहे त्याला पण पाणी लावून ठेवून द्या, म्हणजे काय होतं की ह्या चकल्या करेपर्यंत ते बॅटर पण आपलं मऊसूत राहतं, अजिबात कोरडं होत नाही. तर शेवग्याला पण थोडंसं पाणी लावूनच घ्यायचं आणि तेल न लावता पाणीच लावून घ्यायचं आणि मस्त अशी ही याची chakali तयार होते. तर बघितलं, एकदम सोपी recipe आहे. आता याला अजिबात वेळ जात नाही, फक्त वाळवण्यासाठीच आपल्याला 1-2 दिवस द्यावे लागतात, कारण बघा कुरडई आपली पातळ असते त्यामुळे ती पटकन वाळली जाते, पण ही जी chakali थोडीशी जाडसर असल्यामुळे याला 2 दिवस तरी लागतातच. तर मस्त अशा ह्या सगळ्या चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी परातीत करून दाखवले आणि उन्हामध्ये तुम्ही नंतर प्लास्टिक कागदावरती टाका किंवा सुती कापड असेल त्यावरती सुद्धा तुम्ही ते कापड ओलं करून घ्या आणि त्यावरती टाकून द्या. बघा असं छान अगदी तुम्ही हाताने इझिली त्याला हँडल करू शकता, अशा चकल्या तयार होतात. इथे तुम्हाला कुठेही गॅस चालू करायची गरज पडत नाही ना पोहे भिजवायची गरज पडली आहे. अगदी इन्स्टंट ही recipe तुम्ही करू शकता. बघा मस्त अशा ह्या सगळ्या चकल्या मी ताटामध्ये अगोदर काढून घेत आहे. ताट परात किंवा जो मोठं झाकण वगैरे असेल पातेल्यावरचं आपलं तर त्यावरती सुद्धा काढून नंतर उन्हामध्ये हे तुम्ही सुकवून घेऊ शकता. तर ह्याला मी आता उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घेतल्यानंतर मस्त अशी ही आपली ही pohyanchi chacli आहे ती वाळल्यानंतर बघा अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर आता ह्या पद्धतीने चकल्या तुम्ही करून ठेवल्या तर वर्षभर या स्टोअर करून ठेवू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला ही chakali आपण तळून पण बघूयात. तर पाहू शकता अशा जशी आपण साबुदाणा बटाट्याची chakali तयार करतो ना त्या पद्धतीनेच ही पण chakali तयार होते, अगदी खुसखुशीत आणि चवीला सुद्धा छान होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.